नमस्कार मंडळी, तुम्ही पाहताय जनसंवाद. एकाच टप्प्यात आज दोन्हीही ठाकरेंनी चक्र फिरवलं. शेवटी शिंदेच बळीचे बकरे बनतील असं दिसतंय. एक घाव आणि दोन तुकडे करण्याची ठाकरेंनी वेळ ओळखली. 1985 ते 2022 मुंबई महापालिका म्हणजे ठाकरे आणि ठाकरे म्हणजे मुंबई हे समीकरण 37 वर्ष अखंड राहिलं. 1995मध्ये बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली भाजपसोबत युती झाली, जी 2017पर्यंत टिकली. त्यानंतर वेगवेगळ्या कारणांनी म्हणा किंवा मग 2020 नंतर म्हणा, दोन्हीही ठाकरे एकत्रित आले. दोन ठाकरे एकत्रित येतील येतील या चर्चा 4 जुलै 2025 पासून सुरू आहेत. दोन ठाकरे त्यानंतर तब्बल 12 वेळा भेटले. प्रश्न असा तयार होतोय की आत्ताच्या नगरपरिषदांच्या निवडणुका झाल्या, भाजपच्या खालोखाल 2 नंबरचा पक्ष म्हणून शिंदेंनी मतं मिळवली किंवा आपले नगराध्यक्ष निवडून आणले, पण या सगळ्यांमध्ये प्रश्न आता असा तयार होतोय की दोन्ही ठाकरे मैदानात आल्यानंतर सुद्धा शिंदे त्यांचं अस्तित्व राखू शकतात का? याही नगरपरिषदांच्या निवडणुकांमध्ये भाजप विरुद्ध शिंदे हे वॉर सुरू होतं. भाजपच्या विरोधात लढायला दुसरा तिसरा कोणीही नाही तर एकनाथ शिंदे मैदानात तयार होता. आणि आता एकनाथ शिंदे आणि इकडून हा एकनाथ आणि दुसरीकडून भाजप हे सगळं सुरू असताना आता पुढे मैदानामध्ये येत आहेत दोन्हीही ठाकरे. उद्धव ठाकरे बोलायला कमी असतील, उद्धव ठाकरे बोलण्याची मर्यादा पाळत असतील, उद्धव ठाकरे थोडे. 24 डिसेंबर 2025 रोजी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांनी औपचारिक युती जाहीर केली. ही 2020 वर्षानंतरची एकत्र येण्याची मोठी घटना आहे. ठाकरे बंधूंची युती, शिवसेना UBT plus MNS, Uddhav Thackeray आणि राज ठाकरे यांची औपचारिक युती जाहीर झाली आहे. जागा वाटप: UBTला 145 ते 150 जागा, MNSले 65 ते 70 जागा. एकूण 227 पैकी 210 अधिक जागा कव्हर केल्या. उरलेल्या काही NCP Sharad Pawar गटाला. हे मराठी माणूस म्हणजेच हे मराठी माणूसच्या अस्मितेवर जोर देत आहे, ज्यामुळे 2017च्या 36% अधिक UBT plus MNS मिळून मतांची पुनरावृत्ती होऊ शकते. 2024 विधानसभा ट्रेंडमध्ये मुंबईत UBT plus MNS 30% plus मतं मिळवू शकतात, पण युती नवी असल्याने मतदार एकत्र येण्यात वेळ लागू शकतो आणि काँग्रेस स्वतंत्र लढत असल्याने वोट स्प्लिट होऊ शकते. महायुती, भाजप प्लस शिंदे शिवसेना प्लस अजित NCPची रणनीती. भाजप आणि शिंदे गटात जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. भाजप 120 ते 140 जागा, शिंदे सेना 80 ते 100 जागा लढण्याची शक्यता. काही रिपोर्ट्समध्ये शिंदेंना 96 जागा. फोकस: विकास, इन्फ्रास्ट्रक्चर, सेंट्रल स्कीम्स, गैरमराठी मतदार म्हणजेच गुजराती, उत्तर भारतीय, परप्रांतीय यांना आकर्षित करणे. ठाकरेंच्या युतीला सर्व्हायव्हल ॲक्ट म्हणून हलके घेणे आणि काम करणाऱ्यांना वोट करा असा प्रचार करणे. रणनीती: मुंबईत स्वतंत्र शक्ती दाखवणे, शिंदे गटाला मराठी वारसा दाखवण्यासाठी वापरणे, पण भाजप प्रमुख भूमिका घेणे. RSS Bhajap संयुक्त बैठकांमधून आक्रमक प्रचाराची तयारी.
इतर पक्ष आणि ओव्हरऑल चित्र. काँग्रेस बहुतेक ठिकाणी स्वतंत्र लढणार. एमव्हीएमध्ये पूर्ण एकत्र येण्याची शक्यता कमी. नगरपरिषद पंचायत निकाल 2025. भाजप आघाडीवर, शिंदे गट दुसऱ्या क्रमांकावर, ठाकरे गट मागे. हे बीएमसीसाठी ट्रेलर म्हणून पाहिले जात आहे. देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे दोघेही महायुती मुंबईत मोठा विजय मिळवेल असा दावा करत आहेत. संभाव्य निकाल अंदाज, विश्लेषक आणि ट्रेंडवर आधारित. सर्वाधिक संभाव्य: महायुती बहुमत मिळवू शकते, 120+, कारण नगर निकाल ट्रेंड, भाजपची ऑर्गनायझेशनल स्ट्रेंथ आणि परप्रांतीय मतदारांची वाढती संख्या. मुंबई डेमोग्राफी बदलली आहे. ठाकरे युतीमुळे मराठी वोट एकत्र येऊ शकतो, पण तो 2017 इतका मजबूत होईल की नाही हे अनिश्चित आहे. पर्यायी परिस्थिती: ठाकरे युती खूप प्रभावी झाली तर UBT प्लस MNS 130 जागा घेऊ शकतात आणि हँगिंग असेंब्ली होऊ शकते. पण बहुतेक विश्लेषक महायुतीला फेवर करतात, विशेषतः भाजपला हँडसमली विन असा अंदाज आहे. महापौर कोण? जर महायुती जिंकली तर भाजप किंवा शिंदे गटाचा मराठी गैरमराठी संतुलन ठेवून महापौर होईल. ठाकरे जिंकले तर मराठी महापौर निश्चित. हे अंदाज आहेत. निवडणुकीत अंतिम 1-2 आठवड्यातील प्रचार, उमेदवारांची निवड, मतदारांची भावना आणि कोणत्याही आश्चर्यकारक घटना जसे कोर्ट केस, आर्थिक मुद्दे यावर निकाल ठरेल. नगर निकाल भाजप, शिंदेंना कॉन्फिडन्स देतात, पण ठाकरेंची युती मुंबईत गेम चेंजर ठरू शकते. मुख्य फोकस: मराठी माणसाची ओळख, मुंबई मराठींचीच राहिली पाहिजे, महापौर मराठीच होईल असा दावा. जागा वाटप: शिवसेना UBT सुमारे 145 ते 150 जागा लढणार, MNS 65 ते 70 जागा. उरलेल्या जागांसाठी NCP Sharad Pawar गटाला जागा देण्याची शक्यता, पण काँग्रेस स्वतंत्र लढणार. रणनीती: मतांची विभागणी थांबवणे, वोट स्प्लिट रोखणे, मराठी प्लस मुस्लिम वोट बँक एकत्र करणे, बाळासाहेब ठाकरेंच्या वारशावर जोर देणे. चुकलं तर संपलं असा इशारा देऊन मराठी मतदारांना एकत्र येण्याचे आवाहन. उद्देश: भाजप आणि शिंदे गटाला मुंबईत कमकुवत करणे, ठाकरे ब्रँड पुन्हा मजबूत करणे. महायुती भाजप शिंदे शिवसेना प्लस अजित NCPची रणनीती. भाजप आणि शिंदे गटात जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. भाजप 120 ते 140 जागा, शिंदे सेना 80 ते 100 जागा लढण्याची शक्यता. काही रिपोर्ट्समध्ये शिंदेंना 96 जागा. फोकस: विकास, केंद्र राज्य सरकारच्या योजना जसे लाडकी बहीण, गैर मराठी मतदार, गुजराती, उत्तर भारतीय, परप्रांतीय यांना आकर्षित करणे. ठाकरेंच्या युतीला सर्व्हायव्हल ॲक्ट म्हणून हलके घेणे आणि काम करणाऱ्यांना वोट करा असा प्रचार करणे. रणनीती: मुंबईत स्वतंत्र शक्ती दाखवणे, शिंदे गटाला मराठी वारसा दाखवण्यासाठी वापरणे, पण भाजप प्रमुख भूमिका घेणे. RSS Bhajap संयुक्त बैठकांमधून आक्रमक प्रचाराची तयारी.
इतर पक्ष आणि ओव्हरऑल चित्र. काँग्रेस बहुतेक ठिकाणी स्वतंत्र लढणार, एमव्हीएमध्ये पूर्ण एकत्र येण्याची शक्यता कमी. नगर परिषद पंचायत निकाल 2025. भाजप आघाडीवर, शिंदे गट दुसऱ्या क्रमांकावर, ठाकरे गट मागे. हे बीएमसीसाठी ट्रेलर म्हणून पाहिले जात आहे. बीएमसी 15 जानेवारी 2026च्या आसपास अपेक्षित, काही रिपोर्ट्समध्ये जानेवारीमध्ये. मुख्य लढाई मराठी वर्सेस विकास, परप्रांतीय मतदार, ठाकरे ब्रँड वर्सेस शिंदे भाजप युती. सारांशात, ठाकरेंची युतीमुळे मुंबईत मराठी अस्मिता पुन्हा केंद्रस्थानी आली आहे, ज्यामुळे भाजप शिंदे गटाला मराठी वोट बँक टिकवण्यासाठी अधिक मेहनत करावी लागेल. पण भाजपची विकास आणि केंद्राची ताकद यामुळे लढत तगडी आहे. निकाल मुंबईच्या बदललेल्या डेमोग्राफी म्हणजेच परप्रांतीय वाढ आणि मतदारांच्या भावनेनुसार ठरेल. सुसंस्कृत पद्धतीचं राजकारण करत असतील उद्धव ठाकरे, एखाद्याच्या अंगावर धावून जात नसतील. पण ह्याच्याच विपरीत उद्धव ठाकरेंचा भाऊ म्हणजे राज ठाकरे. राज ठाकरे जशास तसं उत्तरही देऊ शकतात, राज ठाकरे जशास तशी जागाही दाखवू शकतात आणि राज ठाकरे आरडाओरडा न करता त्या टॉपच्या लेवलचं भाषणही करू शकतात. आता दोन्ही ठाकरे एकत्रित आल्यानंतर मतांचं रूपांतर होतंय की नाही, यापेक्षा हे समजून घेणं गरजेचं आहे की 2014ला जिकडे नमो नमो होतं, मोदींची लाट होती, 19ला होती, 24ला होती, तिथे आजही मुंबईमध्ये शिवसेना आणि ठाकरे हेच नातं राहिलंय. आजही सर्वाधिक आमदार जे ठाकरेंचे निवडून आलेले आहेत ते मुंबईमधलेच जास्ती. त्यातल्या त्यात एकनाथ शिंदे त्यांची बार्गेनिंग पॉवर वाढवण्याच्या नादात नगर परिषदांच्या निवडणुकांमध्ये भाजपच्या विरोधात उतरले खरे, विजयही मिळवला, बार्गेनिंग पॉवरही वाढवली असेल, पण जेव्हा दोन ठाकरे मैदानात आल्यानंतर शिंदे त्यांची बार्गेनिंग पॉवर टिकवून धरू शकतात का? आधी हे समजून घेऊयात की आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित आलेत, पण ते कधी, कोणत्या कोणत्या तारखांवर आणि कसं कसं घडलं. तारीख होती 4 जुलै 2025ची. सगळ्यात अगोदर हिंदी सक्ती विरोधी रॅलीमध्ये दोन्ही ठाकरे एकत्र आले. मुंबईचे रस्ते भगव्यानं जाम झाले होते. दुसरी तारीख होती 27 जुलैची. राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंच्या घरी वाढदिवसानिमित्त भेट दिली. तिसरी तारीख होती 7 सप्टेंबर 2025ची. गणपती दर्शनानिमित्त उद्धव ठाकरेंची फॅमिली ही राज ठाकरेंच्या घरी गेली. त्यानंतर 2 ऑगस्ट, 10 सप्टेंबर, 5 ते 6 ऑक्टोबर, 12 ऑक्टोबर, 14 ऑक्टोबर, 17 नोव्हेंबर, 27 नोव्हेंबर आणि आजची तारीख 24 डिसेंबर. जवळपास 12 वेळेस दोन्ही ठाकरे 20 वर्षानंतर भेटले. शिवसेना आणि मुंबई, ठाकरे आणि मुंबई हे नातं नेहमीच घट्ट राहिलं. मुंबईकरांनी ठाकरेंना नेहमीच पाठिंबा दिला. 2017मध्ये शिवसेना आणि मनसेची मिळून मतांची टक्केवारी 36% इतकी होती, तर भाजपची 27.5%. 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत मुंबईत भाजपला 30.2%, शिंदे सेनेला 17.7%, ठाकरे सेनेला 23.2% आणि मनसेला 7.1% मतं मिळाली. त्यामुळे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी एकत्रित आल्याने त्यांची एकत्रित मतांची टक्केवारी 30 टक्क्यांच्या पुढे जाऊ शकते.
तसेच मुंबईत मराठी माणसाला टिकून राहायचं असल्यानं ठाकरेंशिवाय पर्याय नाहीये, हा महत्त्वाचा मुद्दा ठाकरे बंधूंकडून मांडला जात आहे. तर भाजप आणि शिवसेना शिंदे गटाकडून मराठी, गुजराती परप्रांतीय मतदारांना आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न केला जात आहे. मुंबईमध्ये तसंही बाहेरच्या परप्रांतीयांचं आक्रमण बऱ्याच प्रमाणावरती, बराचसा भाग हा गुजराती लोकांनी आधीच व्यापला, परप्रांतीयांनी व्यापला आणि त्यातल्या त्यात भाजप आजही ठामपणे हे सांगू शकत नाहीये की मुंबईचा महापौर हा मराठीच होईल. आशिष शेलारांचा एक व्हिडिओ बघितला, हिंदू होईल म्हणतात पण मराठी होईल असं म्हणत नाही. ठाकरे ठामपणे सांगतात की मुंबईचा महापौर हा मराठीच होईल. शिवसेना आणि मुंबईकरांचं नातं तोडणं तसं कठीण. बाळासाहेब ठाकरेंनी जे मुंबईसाठी योगदान दिलंय, बाळासाहेब ठाकरेंनी मुंबईत जो मराठा माणूस टिकवून ठेवला, मराठी माणूस टिकवून ठेवला, आज त्या मराठी माणसांना सुद्धा ठाकरेंविषयीची सहानुभूती कायम आहे की नाही यावरच मुंबई महापालिकेत कोण हे ठरणार. पण या सगळ्यांमध्ये गेम होणार तो एकनाथ शिंदेंचा. दोन ठाकरेंचे मतं आणि शिंदेंचे मतं जवळपास सारखेच. मतांच्या विभाजनात भाजपला फायदा की तोटा यापेक्षा शिंदेंचा गेम ओव्हर होऊ शकतो. तुम्ही कसं पाहता या सगळ्या
गोष्टींकडे? कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा आणि अशाच राजकीय घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या जनसंवाद या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.